खामगाव तालुका, नांदुरा तालुका या आंबोडा खेड्यामध्ये उभा आहो आणि या ठिकाणी हे आपले सरकार सेवा केंद्र आहे आणि श्री विष्णू भोंगे हे याचे संचालक आहेत. मात्र ते मला भारत मातेने जणू काही एक चांगला संपर्क मित्र दिला या परिसराचा, एवढा मला आनंद वाटला. आणि माझी 2 दिवसची जी तपश्चर्या आहे, जणू काही देव मला प्रसन्न झाला, इतका मला खुशी होत आहे. तर आपण त्यांना भेटूया. तुम्ही आता आपले सरकार केंद्राचे जे विष्णू भोंगे साहेब आहेत, हे एक जगावेगळं व्यक्ती मला एक आत्म्याला जाणवलं. मी दुपारी येऊन गेलो आणि पुन्हा राहावलं नाही म्हणून आता पुन्हा आलो. तर यांचं वैशिष्ट्य असं की यांच्या अंतःकरणामध्ये दया, करुणा, प्रेम आणि निस्वार्थ भावना आहे. तर मी जेव्हा पुन्हा आलो तर त्यांच्याशी बरीचशी चर्चा केली, तर त्यांनी जीवनाचे अनेक पैलू मला उघडून दाखवले. साहेब, बहुतांशी CSC केंद्रात गेलं की 100चे 200 घेतात, 200चे 500 आणि मनुष्य नर्वस होतो. पण तुमच्याकडे तुम्ही ज्या गोष्टी सांगितल्या ते पाहून मी चकित झालो. आता मी तर 70 वर्षाचा आहे, उरलो फक्त पुण्यासाठी. पण तुमच्यासारखे तरुण जेव्हा समाजात भान ठेवून वागतात आणि समाजसेवेमध्ये सहकार्य करतात, तर तुमचं हे व्यक्तिमत्व कसं घडलं? तुमचे आईवडील काय करत होते?
आमचे आई वडील शेती करत होते.
आणि मग तुमच्यात हे गुण कुठून आले?
त्यांच्यामधूनच. त्यांनी सांगितलं ना आम्हाला, कारण परिस्थिती माणसाची गरिबीच होती सुरुवातीला. त्यानंतर आपण जे जिंदगी आतापर्यंत जगलो, हे कोण्या स्वरूपात जगलो हे आपल्याला माहीत आहे. परिस्थिती हे गरिबी प्रत्येकावर येते.
बरोबर. तर याला म्हणतात शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. हे जे जीवन जगलेत आणि त्यामधून यांचं व्यक्तिमत्व घडलेलं आहे. आज दयाळू दानशूर कर्ण म्हणून यांचा नाव घेतल्यास काय वाईट होणार नाही. तर ही तुमच्यामध्ये दानशूर विचारांची म्हणा, सहकार्याची वृत्ती कशी काय तुम्ही जोपासली?
आयुष्य काही आपण फार 200 वर्ष थोडी जगणार आहे इथं. जास्तीत जास्त 50-60 वर्ष, 40 वर्ष. मग शेवटी जीवनात चांगलंच काम करायचं ना, सत्कर्म करायचं, कोणाला एकामेकाला मदत करायची, कोणाला पैसे नसले त्याला थोडं उसने द्यायचे, नाही 10 रुपये 5 रुपये द्या, पण त्यांचं मन नाही दुखलं पाहिजे. शेवटी जीवनामध्ये काहीच नाही ना.
आपण जर अशी सामाजिक बांधिलकी सर्वांनीच बांधली तर नक्कीच एका चांगल्या समाजाची निर्मिती होऊ शकेल आणि समाजातल्या लोकांना अडीअडचणीला, सुखदुःखाला प्रत्येक वेळेस पैशाचा आधार नको, साधा जनरल नॉलेजचा, माणुसकीचा, हिंमतचा, साहसाचा आणि ज्ञानाचा जरी मार्ग दाखवला तर त्यांचं जीवन सुखी होऊ शकतं. तुम्ही लोकांना सामाजिक बांधिलकीबद्दल काय संदेश देऊ इच्छिता?
लोकांना माझं असं म्हणायचं, एकामेकांना मदत करा.
कुणी एखादं जर आजारी असेल तर त्याला पैशाची मदत करा, त्याचं जीवन पुढे आयुष्य वाढलं पाहिजे. आणि कसं आहे, पैसा या गोष्टीचं सगळं काही नाही, सगळं पैसेच नाही. पैसे आपण कितीही जीवनात कमवू शकतो आणि खर्च करू शकतो, पण माणूस माणसाला महत्त्वाचा आहे.
आता मी सुतक काळात असल्यामुळे शेगावच्या मंदिरात जाऊ शकत नाही, पण तुमच्यासारखे माणसं भेटले आणि असं वाटतं गजानन महाराजचं दर्शन झालं. तर आता जय गजानन म्हणून मी आपले विचार थांबवतो. पुन्हा तुम्हाला एक मिनिट देतो, काही पुन्हा संदेश द्यायचा असेल तर सांगा. लोकांनी कसं वागावं, सामाजिक बांधिलकी कशी जपावी?
माझं एकच मत आहे, प्रत्येक व्यक्तीनं प्रत्येकाला मदत करायची.
Okay, okay, thank you. तर पहा, शेवटी काय, एकमेका करू सहाय्य अवघे धरू सुपंथ. साहेब, तुम्ही 100 वर्ष बिलकुल जगू नये, तुम्ही जपानच्या लोकांपर्यंत प्रमाणे 150 वर्ष जगावे आणि तुमच्या हातून असंच खूप नाव मोठं व्हावं या गावचं, या तालुक्याचं. आणि निश्चितच जेव्हा आम्ही 20-25 वर्षांना येऊ, तुम्ही या जिल्ह्याचे महान व्यक्ती झालेले असाल, अशी मी गजानन महाराजला प्रार्थना करतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र आणि जय गजानन.